नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजयी षटकार. बघूया नेमकी आजची सर्वात मोठी अपडेट ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल. देशमुखांना पाईप चाबूक बांबूने मारहाण, पाईपचे 15 तुकडे झाले, 150 व्रण उमटले, 56 जखमा, देशमुखांना हलाहल करून मारले. सर्वात मोठा निरोप पुढे. बिहार निवडणुकीच्या तोंडावरती एनडीएला एकत्रित ठेवण्यासाठी भाजपाचे प्रयत्न सुरू. नितीश कुमार एनडीएतून बाहेर पडण्याच्या हालचालीत झाली मोठी वाढ. भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता. दाक्षिणात्य अभिनेता प्रकाश राजने एकनाथ शिंदे यांना डिवचल्याची मोठी अपडेट. कुणाल कामरा याच्यावरती शिंदेच्या शिवसैनिकांनी केलेला हल्ला याला कारणीभूत. फाईल मंजुरीवरून ठिणगी, शिंदेकडून थेट अमित शहांकडे तक्रार. महायुतीचा वाद आला चव्हाट्यावरती, अजून वाद वाढणार का याकडे लक्ष. पालकमंत्रीपदावरती मार्ग काढण्याचेही साकडे घातल्याची माहिती आली समोर. दिल्लीला धुळीच्या वादळाचा तडाखा, विमान उड्डाणे रद्द. विमानतळावरती चेंगराचेंगरी सदृश स्थिती निर्माण झाल्याने सगळीकडे हाहाकार उडाल्याची दिल्लीतून अपडेट. सोने लाखाच्या उंबरठ्यावरती, चांदी लाखाच्या वर. राज्यात सरासरी 99,086 रुपयांवरती सोन्याचे दर. ऐन लगीन सराईमध्ये सोन्याचे दर वाढल्याने सामान्यांचे कंबरडे मोडले. अन्न सुरक्षा योजनेची व्याप्ती वाढणार, लाभार्थ्यांसाठी नव्याने निकष ठरवण्याची समिती नियुक्त. समिती ठरणार सर्वात मोठे आले निकष समोर. भाजपचे सबका साथ सबका विकास हे फक्त दोघांसाठीच आहे. अरविंद सावंत यांचे मोदी शहांवरती जोरदार टीकास्त्र. देशात बदल घडणार म्हणजे घडणार, 100% घडणार, अरविंद सावंत. केंद्र सरकार रायगडला प्रेरणास्थळ बनायना, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. महाराष्ट्राचे नव्हे देशाचे प्रेरणास्थान शिवछत्रपती, अमित शहा. विधेयकांबाबत राष्ट्रपतींनी 3 महिन्यात निर्णय घ्यावा. राज्याच्या विधेयकांसाठी राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाची डेडलाईन. राष्ट्रपतींच्या निष्क्रियतेचे समर्पण करणे अशक्य. शरद पवारांकडून पक्ष पुनर्बांधणी, सोलापुरातून करणार राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात. उद्धव ठाकरेंची शिवसेना फक्त मुंबईतच अडकून.
घायवळ मोहोळ मारामारीने कुस्तीच्या आखाड्याला डाग, गुंड निलेश घायवळच्या कानशिलात लगावली, प्रतिहल्ल्यात पैलवान झाला जखमी. शिवराय अवघ्या जगासाठी प्रेरणादायी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची महाराजांना मानवंदना. छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून लोटावं असं वाटतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अमित शहांच्या दुसऱ्या भेटीनंतरही पालकमंत्रीपदाचा तिढा कायम, रायगडसाठी मात्र पालकमंत्रीपद 2.5 वर्ष विभागून देण्याच्या हालचालीला झाली सुरुवात, आता होणार पालकमंत्रीची घोषणा. संतोष देशमुख यांच्यावरती 4 हत्यारांनी 150 वार केल्याची धक्कादायक माहिती आली समोर. हत्याकांडात वापरलेल्या शस्त्रांची अहवालात माहिती, अमानुषपणे मारहाण झाल्याचे निष्कर्ष समोर आला. छत्रपती शिवराय विश्वासाठी प्रेरणास्थान, अमित शहा महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भावना आली समोर. एकनिष्ठ राहणे हे उधार घेता येत नाही, ते रक्तात असावं लागतं, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केला मुंबईत निर्धार. पेट्रोल डिझेल 50 रुपये करावे, सिलेंडर 400 रुपयांनी कमी करावा, संजय राऊतांची मागणी. यामुळे भाजप तोंडावरती आपटण्याची शक्यता राऊतांनी वर्तवली. कट्टर शिवसैनिक लालचंद पाल यांना जीवे मारण्याची धमकी. लालचंद हे अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणामध्ये प्रमुख साक्षीदार असल्याची माहिती आली समोर. जरा सोच समझकर शिकायत कीजिए, सर्व फायली तुमच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे जातात तरी तक्रार करता, अमित शहानेच उघड केली एकनाथ शिंदे यांची लबाडी, अखेर वादंग निर्माण. महाराष्ट्राच्या नेतृत्वाने जबाबदारीने वागावे, भान राखावे, शरद पवारांचा टोला. स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शरद पवारांचं मोठं वक्तव्य. शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणी सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, विरोधकांचा सरकारवरती जोरदार प्रहार आला समोर, सरकार बेशिवी. भाजपचे सबका साथ सबका विकास हे फक्त दोघांसाठीच आहे. अमित शहा, नरेंद्र मोदी दोघेच भाजपचे नेते आहेत. जुने नेते कुठे गेले? जुन्या नेत्यांना या दोघांनी बाहेर काढल्याची चर्चा, अरविंद सावंत यांचा सवाल. चांगभलच्या गजराने निनादला ज्योतिबाचा डोंगर, गुलाल खोबऱ्याची उधळण, रणरणत्या उन्हातही यात्रेसाठी प्रचंड अशी गर्दी निर्माण झाली. अष्टविनायक मंदिरातही ड्रेस कोड, पाश्चात्य कपड्यात देवदर्शन नाही, हाफ पॅन्ट तोकड्या कपड्यांना राहणार आता बंदी.
UPI सेवा ठप्प झाल्याने दिवसभर तारांबळ. महाराष्ट्रासह देशभरामध्ये ऑनलाईन पेमेंट सेवा झाली होती बंद. समस्यांना तोडगा. गरिबांना मोफत अन्नधान्य मिळत असल्यामुळे शेतात कामासाठी मजूर मिळेना, त्यामुळे ह्या योजना बंद करावेत. भाजप आमदार सुरेश धस यांचं वादग्रस्त वक्तव्य आलं समोर. टँकर चालकांचा संप सुरूच, तिसऱ्या दिवशी मुंबईकरांचे प्रचंड हाल, व्यावसायिकांची झाली कोंडी. सरकार मात्र यावरती कोणताच तोडगा काढताना दिसत नाही. जनता संतप्त. शिवरायांच्या रायगडावरती अमित शहांची माती खाल्ली, कौरंग्याची कबर नव्हे समाधी. शहांच्या रायगड दौऱ्यात शिवभक्तांना 2 तास कोंडले, प्यायला पाणी नाही, भाविकांना आली भोळ. उद्धव ठाकरेंच्या सामना दैनिकाची जोरदार टीका. जरा सोच समजकर शिकायत कीजिए असं म्हणत अमित शहांनीच उघड केली एकनाथ शिंदेची लबाडी. सामनामध्ये केली सर्वात मोठी तक्रार. सर्व फायली तुमच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे जातात, तरी तुम्ही तक्रार का करता? ठाकरेंचा सामना करायला. मित्रांनो, सध्या भाजप एकनाथ शिंदेंना डावलू लागले असून ठाण्यात देखील भाजपा एकनाथ शिंदेची कामं उघड्यावरती पडू लागली आहे. यातच संजय राऊतांनी काल सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप आणि त्यांच्या शिवसेनेत खळबळ होणार असल्याचं राऊतांनी सांगितलं. यामागे सुप्रीम कोर्टाचा निकाल, निवडणूक आयोगाचा निकाल तर नसेल ना, याची कुजबूज सध्या सुरू झाली आहे. जर हे दोन्ही निकाल ठाकरेंच्या बाजूने लागले तर शिंदे गटाला सत्तेच्या बाहेर निघावं लागेल.